नमस्कार मित्रांनो, पारू पंचवीस फेब्रुवारी प्रोमोमध्ये अनुष्का आणि दिशाचं सगळं सत्य प्रीतम समोर येतं. तो आता जाम भडकतो आणि म्हणतो, मला पहिल्यापासून या अनुष्कावर संशयच होता. मी जातो आणि सगळं आईला सांगतो. पण मध्येच प्रिया येते आणि म्हणते, प्रीतम मंदिरात जायचं ना? अरे तू इकडे काय करतो? प्रीतम म्हणतो, घरात काय चाललंय आणि तुला मंदिरात जायचंय? ती म्हणते, अरे माझ्यावर का ओरडतो? प्रीतम म्हणतो, तुला माहिती आहे हा सगळा बॉम्बस्फोट त्या अनुष्काने घडून आणलाय. पारूने आत्ताच मला सगळं सांगितलंय. प्रिया आता मोठ्याने ओरडायला लागते आणि म्हणते, पारू काय चाललंय तुझं? तुझ्या मनात तरी काय आहे? आणि अनुष्काबद्दल तुला एवढा राग का? हे बघ पारू, अख्खं किर्लोस्कर आणि मी अनुष्का सोबत आहे. तुझा कुठलाही हेतू मी साध्य होऊ देणार नाही. प्रीतम म्हणतो, अगं तू तिला का बोलते? प्रिया त्याच्यावर पण मोठ्याने ओरडायला लागते. आता प्रीतम पण ओरडतो. ती म्हणते, पारू झालं समाधान आमच्यात भांडण लावून? ती रागाने निघून जाते. प्रीतम म्हणतो, अरे हिला काय झालं? पारू म्हणते, प्रीतम सर तुम्ही का आला होतात? तो म्हणतो, अरे हो तुला आईने बोलवलंय. तो निघून जातो आणि पारू विचारात पडते. मनात म्हणते, एवढं सोपं नाही आहे. मी जरी दिव्याला सांगितलं तर प्रिया मॅडमसारखं त्यांनी पण विश्वास नाही ठेवला तर? नाही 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 नाही, मला काहीतरी करायला पाहिजे. ती आता बंगल्यात जाते. सगळेच हॉलमध्ये असतात. आईला म्हणते, पारू अगं कुठे गेली होतीस? आमच्यासाठी एवढं सगळं केलं, आमचा जीव वाचवला, पण त्याचा मात्र जराही गाजावाजा नाही केला. पारू म्हणते, दिव्याई अहो असं काय बोलता? श्रीकांत म्हणतो, पारू तुला या घराची आमची किती काळजी आहे हे माहिती आहे आम्हाला, पण तू नसती तर खरंच अनर्थ घडला असता गं. आईला म्हणते, पारू हे सगळं घडणार आहे हे तुला आधीच माहिती होतं का गं? आता मारुती बघायला लागतो. हरीश घाबरतो, पण पारू हरीशकडे बघायला लागते तर तो रागाने बघत असतो. आता पारूला आठवतं हरीशचं बोलणं. पारू तुला काय वाटलं तू इथे काही करशील आणि त्या दिशाला कळणार नाही? अगं साधं झाडाचं पान हललं ना तरी त्या दिशाला कळतं. पारू म्हणते, नाही दिव्याई मला काहीच माहिती नव्हतं. तिथं मी बोलताना ऐकलं आणि आदित्य सरांना सावध केलं. पारूने काहीच सांगितलं नाही. हे बघून हरीश आणि अनुष्का शॉक होतात. पण अनुष्का मात्र स्माईल करून मनात म्हणते, घाबरलीस ना पारू, घाबरायलाच पाहिजे. आता बघ मी तुझी हालत कशी वाईट करते. पारू किचनमध्ये जाते, मागून अनुष्का जाते आणि म्हणते, पारू काय गं तू तर काहीच सांगितलं नाही. नाही म्हणजे तू बोलली होती ना तुझ्या दिव्याला तू सगळं सांगणार. मला तर वाटलं होतं तू असा जबरदस्त प्लॅन करून आले असेल, माझं भांडं उघडं करून जबरदस्त तमाशा करशील. तेवढ्यात टाळ्यांचा आवाज येतो. अनुष्का बघते तर प्रीतम टाळ्या वाजवत येतो. आता अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रीतम म्हणतो, बरं झालं हे मला आत्ताच सगळं कळालं. आता अनुष्काचे चांगले धाबे दणाणतात आणि ती पारूकडं बघते आणि पळ काढायचा प्रयत्न करते.
पारू म्हणते, प्रीतम सर, तुम्ही इथं? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.